कुठल्याही कामाला किंवा सामान्य माणसाच्या जीवनाला सुद्धा आपलं जीवन बितवताना, पुढे नेताना तीन गोष्टी लागतात. एक शीताची गरज असते, एक सुताची गरज असते आणि एक छताची गरज असते. आपण नेहमीच्या भाषेत अन्न, वस्त्र, निवारा तीन गोष्टी म्हणतो. संस्थेला देखील ह्याच तिन्ही गोष्टी लागतात संस्था उभी राहताना. संस्थेच्या अन्नाची, याचाच अर्थ अकलेची असं आपण म्हणूया, ती गरज गणेशबाई गणेशजींनी म्हणजे आमच्या मास्तरांनी पुरवली. तुम्ही कसं दिसावं, कसं असावं, कसं प्रेझेंट व्हावं, एका अर्थानं तुम्ही स्वतःला कसं सुशोभित करून मांडाल, म्हणजे एका अर्थानं वस्त्राची ती गरज, ते डेकोरेशन, ते सुचवणं प्रफुल्लतांनी दिलं. छताची गरज आमची ज्यांनी भागवली ते रमेशभाऊ महाजन आणि सुमित्राताई महाजन. माधवाश्रम या प्रख्यात व्यावसायिक संस्थेचे मालक, पालक, चालक, सगळं काही. मुंबईतलं सरदारगृह जसं आहे, सरदारगृहाला समांतर असलेलं मुंबईतलं नाव माधवाश्रम. गिरगावामध्ये माधवाश्रम नावाचं एक लॉज आहे, एक हॉटेल आहे. मंडळींनी तुमच्या आपापल्या आयुष्यात आठवून बघा की आपण एखादं सामाजिक काम करताना एखादं लॉज नावाची गोष्ट, एखादं कुठलं तरी अशा पद्धतीचं निवासस्थान, व्यावसायिक निवासस्थान, एखाद्या कामाला आपल्या लॉजमधली एखादी जागा किंवा लागणारी भरपूर जागा पंचवीस पंचवीस वर्ष देते, एकाही पैशाची अपेक्षा न करता. आज माझी ही जागा वापरा, आज माझी चौपन्न नंबर वापरा. हे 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 माधवाश्रमाने केलं. आम्ही सगळे कार्यकर्ते, आमचं छत होतं साहित्य संघाच्या बाहेरच्या बाजूचा एक कट्टा होता. हे समोर मॉनिटर ठेवलेत ना, याच्या आकाराचा थोडा दुप्पट, ज्याच्यावर ते सिमेंटच्या कट्टे, आजही तो तिथे आहे. त्या कट्ट्यावर दोघांना टेकून बसता येईल एवढीच ती जागा, पण इतका जड येतो कधी कोणी उचलले नाही, तो परमनंट त्या मातीत रुतत रुतत गेलाय. ते चतुरंगचं ऑफिस होतं आणि तिथे आम्ही बरेचदा बसलेले. पहिल्या काळात जेव्हा रमेश भाऊनी बघितलं तेव्हा त्यांनी एकदा बोलवून विचारलं, तुम्ही काय करता रे? मी बरेचदा जाता जाता बघितले, तर आम्ही आपलं भेटतो इथे बुधवारी, आम्ही बोलतो. तुम्ही असं करा, पुढच्या वेळेला ते माधवाश्रम म्हणून इथून असे असे गेलात, असे असे गेलात तर त्या कोर्टाच्या बाजूला आहे, तिथे मला येऊन भेटा. आणि आम्ही भेटायला गेलो. त्यांनी तुम्हाला कधी जागा लागेल तर मला भेटा, इथे माझी जागा आहे, या इथे तुम्ही येऊन बसू शकता, तिथे उघड्यावर बसता ते बरं नाही. तुम्ही काहीतरी चांगलं बोललात त्या दिवशी, चांगलं वाटलं मला. घर चालत आलं चतुरंगकडे आणि पुढची पंचवीस वर्ष ते राहिलं.
मग चतुरंगच्या नाटकांच्या तालमी तिथे झाल्या. चतुरंगनी पन्नास हजार लोकांसमोर आझाद मैदानात रामलीला केली. गोखले अण्णांनी एक प्रस्ताव टाकला, मी बोलतो नंतर. तर त्या रामलीलेची प्रॅक्टिस माधवाच्या गच्चीमध्ये सतरा दिवस झाली आणि पन्नास पात्र काम करत असलेली रामलीला आझाद मैदानात झाली. माधवाश्रमाचं घर नसतं तर आम्ही अण्णांना सांगणार होतो, अण्णा नाही शक्य आम्हाला, पण ते घर, ती गच्ची होती, त्या गच्चीवर पंधरा दिवसात तालीम करून आम्ही रामलीला नावाचा एक अजब उद्योग केला होता. पन्नास हजार लोकांसमोर, चेष्टाने खऱ्या अर्थानं सांगतोय, कारण ते गोखले अण्णांनी अरेंज केलेलं होतं. सगळं अवाढव्य प्रकरण तिथे असायचं. त्याचा बेस त्यावेळी माधवाश्रमाने तालमीसाठी जागा दिला आणि अशा अनेक गोष्टीसाठी. मग माधवाश्रमाचा पसारा, चतुरंगचा पसारा जसा जसा वाढत गेला तसं माधवाश्रमातल्या जागा, कधी छोटी खोली पुरली नाही, मग आम्ही मोठी खोली. पण त्यावेळी हेही होतं की कुठलीच खोली खाली नाही, आज गच्चीत बसा. पण गच्चीत आम्ही जायच्या आधीच गच्चीत सतरंजा घातलेल्या असायच्या, पाण्याची पिंप भरून ठेवलेली असायची आणि मध्येच आमच्याकडे कधीतरी कांदा भजीची किंवा बटाटा भजीच्या डिश यायच्या, किंवा घरात सुमित्राताईंनी समोर बसलेत कुठेतरी, समोर आम्ही सगळे बोलत असताना आज सकाळी घरात श्रीखंडपुरी केले तर श्रीखंडपुरी यायची. चतुरंगचे कार्यकर्ते काम करतायत. एवढंच नाही, रंगसंमेलन नावाचा आमचा जो वार्षिक मोठा इव्हेंट होता त्याच्या तेहतीस वर्ष कार्यवाही सुरू आहे. पहिले एक तीन चार वर्ष गेल्यानंतर लक्षात आलं, ही पोरं शेवटचा दीड महिना इथे रोज काम करतात. संध्याकाळचे सहाला येतात, त्यांना एक खोली पुरत नाही, मग खोली पण असते, दुसरा हॉल पण असतो, गच्ची पण असते. मग ही सगळी मुलं तिथे जे एकूण काम करतात, हे बोरिवली, अंधेरी, ठाणा, डोंबिवली, काही त्यातले पुण्यातले सुद्धा इतक्या ठिकाणाहून येतात. शेवटचा दीड महिना त्यांचं फरमान असायचं, सगळ्यांनी घरी रात्री बारा वाजता येतो सांगितलं तर हेही सांगा की घरी यायला उशीर झाला तरी जेवण झाकून ठेवू नकोस, आम्हाला जेवण नको, मी जेवून येणार आहे. आणि जेवणाचं, आमटी भाताचं जेवण दीड महिना सुमित्रा वहिनी स्वतःच्या हाताने घालायचं. आणि हे असं कित्येक वर्ष, म्हणजे त्या पंचवीस वर्षातली वीस बावीस वर्ष कुणाच्या आयुष्यात असं आलं असेल हो. म्हणून वाटतं की चतुरंगसारखी भाग्यवान चतुरंगच आहे. याशिवाय लागणारं मनुष्यबळ, म्हणजे आम्ही तिकीटं पाकिटांवर त्यावेळी पोस्टेज होताना तीनशे पत्र, चारशे पत्र, वाढत वाढत सहाशे सातशे पत्रापर्यंत आमचा व्यवहार जायला लागला. तर मग रमेश भाऊ सांगायचे, ती पाकिटं द्या आणि ते कागद इकडे द्या घड्या करून, ते घालून झालेत ना पुढचं द्या माझ्याकडे. आणि मग ते त्यांच्या स्टाफला कामाला लावायचे. पोस्टाचे स्टाम्प आणायला कार्यकर्त्याला जा म्हटलायचं तर म्हणायचं नाही, आणून ठेवलेत. आधी दोन रुपयाचे, मग अडीच रुपयाचे, मग सा पाच रुपयाचे, जे लागेल ते पोस्टेज आणून ठेवलेलं असायचं. परस्पर स्टॅम्प लावून फक्त पाकिटाचा गठ्ठा आणून आम्ही बसलो तिथे द्यायचे. हां, आता हे पोस्टात टाका, पोस्टात टाकू का ते मुलालाच सांगायचे. कित्येक गोष्टीत म्हणून बारीक बारीक लक्ष असायचं, अगणित गोष्टीत. पहिलं रंगसंमेलन एक्क्याण्णव साली जेव्हा राजा रुपारेल कॉलेजच्या मैदानात झालं, चार दिवसांचं संमेलन होतं, चार संध्याकाळ.
आणि आधीचे दोन दिवस, जसे याही ठिकाणी आम्ही गेले दोन दिवस आधीची पूर्वतयारी करतोय सगळी, वेगवेगळ्या गोष्टी बाहेर तुम्ही ज्या बघत असाल त्याची, तर त्या मैदानात तयारी करताना बरोबर आदल्या दिवशी कमालीचा पाऊस पडला, कमालीचा कोसळत होता, सबंध त्या उभारलेल्या रंगसंमेलनावर पाणी पडेल इतकं होतं. रात्री अकरा वाजता हे जोडपं टॅक्सी करून बरोबर काहीतरी घेऊन या मुलांसाठी आलं, कारण मुलं तिथे धडपडत असतील. धीर द्यायला आली. तळाशीलकरांनी दिलाच होता, चिंता करू नका, सगळं वाळू काय ती याची भुश्याची पोती सगळं मागवले, सगळं नीट होईल व्यवस्थित, ते पेंटिंग केलं ते ऑइल पेंट आहे, जाणार नाही आहे वाईट, चिंता करू नका, पडू दे पाऊस. उलट पाऊस पण आला उत्साहाने बघायला, अशा पद्धतीचं प्रोत्साहन तळाशीलकरांनी दिलं. तसं ह्या मंडळींनी त्यावेळेला आम्हाला तिथे येऊन धीर दिला. आणि हे अगणित वेळ आहे, अशा खूप गोष्टी आहेत. घर दिलं नाही, एक पालकत्व अशा पद्धतीने चतुरंगच्या मागे उभं राहिलं जे आजपर्यंत आहे. असे माधवाश्रमाचे रमेश भाऊ आणि सुमित्राबाई. मी दिलीपजींना विनंती करेन रमेश भाऊंच्या हाती त्यांनी आमची सन्मानाची भावना पोचवावी. नवीन नवीन उभा राहा जवळ. ते तिथं सन्मान चिन्ह ते घेऊन जा आतमध्ये, नाही तर तिकडनं सांग, तिथे एक शिल्लक आहे ते हा मग घेऊन जा, घेऊन जा.